हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मगाशी मला एका क्लीनअपच्या व्हिडिओवरती एका ताईची कमेंट आली होती की ताई तुम्ही तुमचं nightcream दाखवा. तर खास त्यासाठीच हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. तर वयाच्या हिशोबाने आपल्या चेहऱ्यावरती अनेक सुरकुत्या पडत असतात, त्यानंतर पिंपल्स होता आणि त्याचे डाग देखील आपल्या फेसवरती राहून जातात किंवा प्रेग्नेन्सीनंतर काही बायकांचं जिथं काळे वांगे येतात किंवा डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल होता, तसंच काहींच्या चेहऱ्यावरती म्हण अनइवन स्टोन असते, अर्धा भाग हा वरचा भाग जो असतो तो काळा असतो, खालचा जो भाग असतो त्याचा वेगळा कलर असतो, म्हणजे कलर कॉम्बिनेशन चेंज होतं उन्हामुळे किंवा अशा बऱ्याचशा ज्या स्किनच्या प्रॉब्लेम्स असतात किंवा बरेचसे जे हे आपल्या स्किनवरती होणारे जे परिणाम असतात, त्यासाठीच आपण आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी आणि आपल्या चेहऱ्यासाठी आपण काय काय यूज करावं. आपण बाजारात अनेक क्रीम बघत असतो आणि नवनवीन nightcream, moisturiser असे अनेक प्रकार बाजारात उपलब्ध आहेतच. पण आपल्याला केमिकल बाजारातले जे प्रोडक्ट्स असतात त्याच्यात केमिकल देखील असतं आणि काही बायकांना बाजारातले जे प्रोडक्ट्स असतात किंवा काही ज्या गृहिणी असतात किंवा महिला असतात त्यांना जे बाजारातले जे मिळणारे प्रोडक्ट असतात ते खूप कॉस्टली पण असतात. बाजारात खूप प्रकारचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, खूप साऱ्या क्रीमा अवेलेबल आहेत, पण एकतर ते प्रोडक्ट्स खूप महाग येतात, आपण अफोर्ड करू शकत नाही किंवा एकतर ते खूप सारे त्याच्यात केमिकल असतात आणि अशाच या ज्या क्रीम्स असतात ज्या बाजारात भरपूर अवेलेबल आहेत, पण आपल्याला काहीतरी नॅचरल आणि काहीतरी घरगुती जे एकदम स्वस्तात मस्त आणि नॅचरल एकदम त्याचं काहीच दुसरा साईड इफेक्ट नाही होणार आणि केमिकल फ्री मेन म्हणजे ज्या गोष्टी असतात त्या आपण जास्त प्रिफर करतो आपल्या फेसवरती लावण्यासाठी. कारण एकमेव आपला फेस ही अशी गोष्ट आहे की आपण काही खाल्लं किंवा काही लावलं तर त्याच्यावरती लगेच इफेक्ट होतो आणि जेणेकरून दैनंदिन जीवनात आपल्याला तो चांगला दिसत नाही. सो ही क्रीम मी ॲज अ nightcream म्हणून तुमच्यासोबत मी जी क्रीम शेअर करणार आहे ती ॲज अ nightcream म्हणून आहे. तर तुम्ही दिवसा देखील लावू शकता, पण याच्यात मी जे मेन एक इन्ग्रेडियंट आहे जे एकदम खास आहे आणि तेच ह्या क्रीमला अजून चांगलं इफेक्टिव्ह बनवतं, तर ते मी याच्यात मिक्स केलं आहे. जर तुम्हाला दिवसा लावायचे असेल तर ते एक जे मी मिक्स केलेलं प्रोडक्ट आहे ते तुम्हाला स्किप करायला सांगेल, तरच ते लावा. पर्सनली ही जी क्रीम आहे मी साधारण चार ते पाच वर्षापासून यूज करत आलेली आहे आणि मला देखील एवढे पिंपल्स झालेले होते आणि अजूनही पहा मला भरपूर सारे पिंपल्स होत असतात आणि कधी कधी हे पिंपल्स त्याचे डाग जसे तसे सोडून जातात, पण तुम्हाला फार कमी माझ्या चेहऱ्यावरती डाग दिसतील, नाहीतर माझा पूर्ण चेहरा पिंपल्सने भरलेला असतो. कधी कधी खूप खूप जास्त इरिटेट होतं, पण मी जी ही nightcream आहे ती मी डेली यूज करते, मी तिला कधीच स्किप करत नाही. तर याच्यात ॲलोवेरा आहे, ॲलोवेरा आपल्या फेससाठी किती फायदेशीर आहे हे तुम्हाला सांगायची गरजच नाही.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी aloeveragel घेतला आहे. साधारण दोन टेबलस्पून एवढं aloeveragel घेतलं. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं यूज करू शकता. आपल्या घरी जे कोरपडीचं प्लांट असतं ते देखील त्याचं देखील आपण जेल यूज करू शकतो, पण त्याच्याने क्रीम पातळ होऊन जाते जास्त. तर मी प्रेफर करू शकते की तुम्ही जे असे मार्केटचे असतात तेच जेल यूज करा, त्याच्याने क्रीम थोडी थिक पण राहील आणि छान राहते. तर त्यानंतर साधारण असं एक पॉकेट होतं माझ्याकडे ई विटॅमिन कॅप्सूलचं. तर पूर्ण पाकीट जर तुम्ही घेतलं तर वीस तीस रुपयाला मिळतं ते, आणि असं पूर्णच घेतलेलं परवडतं. तर साधारण अशी जर एक गोळी घेतली तर तीन रुपयाला मिळते. तर मी दोन ॲलोवेरा ईच्या कॅप्सूल घेतल्या आणि त्याचं छान पद्धतीने ऑइल काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एखाद्या कोणत्याही कटरच्या साह्याने किंवा कातरने छान असं त्याचं वरचं टोक कापून घ्यायचं आहे आणि त्याच्यातून जेवढं ऑइल मिळतं तेवढं आपल्याला जेलमध्ये टाकायचं आहे आणि छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही झाली आपली क्रीम आणि ही तुम्ही दिवसा देखील लावू शकता, पण आपण nightcream बनवतो आहे तर नाईटच्या हिशोबाने मी याच्यात जे एक गोष्ट घातली ती आहे म्हणजे आंबे हळद. तर आंबे हळद तुम्हाला एका कोणत्याही दगडावरती किंवा कशावर तरी घासून घ्यायचं आहे आणि त्याच्यातून जेवढं ते हळद आपल्याला मिळेल ती ह्यात घालायची आहे. साधारण मी अर्ध्या चम्मचला देखील कमी एवढी हळद छान घासून काढून घेतली. आणि हे आंबे हळदचं तुम्हाला कोणतेही किराणावाल्याच्या दुकानावरती अवेलेबल असतं, ते मिळून जाईल. आणि पावडर जर मिळालं तर अगदी उत्तम, पावडर देखील तुम्ही त्यात घालू शकता हळदीचं. तर मी असं अख्खं खांड घेतलं आणि त्याला छान असं रफ करून त्याच्यातून हळद काढली आणि एवढी साधारण घेतली. तर छान पद्धतीने हळद घेऊन देखील मिक्स करून घ्यायचं आहे. आणि क्रीमचा कलर कलर तर एवढा छान येतो ना क्रीमचा, विचारू नका. आंबे हळदीचे खूप सारे फायदे आहेत. याच्याने आपले जे डाग्स असतात चेहऱ्यावरचे ते भरपूर प्रमाणात कमी व्हायला सुरुवात होते आणि छान असं चेहरा उजळतो आणि खूप असा सॉफ्ट देखील होतो. ॲलोवेरामुळे आपली स्किन छान अशी सॉफ्ट होते आणि त्यात आंबे हळद असल्यामुळे तर चेहरा उजळतो देखील. आणि ई विटॅमिनचे तर तुम्हाला भरपूर सारे फायदे आहेतच, ते सांगायची गरज नाही. छान मिक्स करून घेतलं आणि पाहू शकता आपली nightcream तयार आहे. जरा अप्लाय कसं करायचं आता तेच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर मग
तुम्ही पाहू शकता क्रीम अशी आणि अशा कलरमध्ये तयार झालेली आहे. स्ट्रक्चर देखील तुम्ही पाहू शकता किती थिक आहे. तुम्ही जर फ्रेश aloe vera प्लांटचं जर जेल घेतला तर त्याच्याने ह्या ज्या क्रीमचं जे थिकनेस आहे ना तर ते पाहिजे तसं येत नाही, ते थोडं पातळ होऊन जातं. तर शक्यतो बाजारात जे मिळणारे जेल असतं तेच तुम्ही प्रेफर करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की याच्याने तुम्हाला जर काही ॲलर्जी वगैरे किंवा काहीतरी असं इचिंगसारखं काही होत असेल तर आधी तुम्ही हाताला ट्राय करून पहा. मी हाताला लावून दाखवते तुम्हाला. सगळ्यात अगोदर तुम्ही हाताला लावून चेक करून घ्या, पण शक्यतो याचं काहीच होत नाही. माझी देखील सेन्सिटिव्ह स्किन आहे, पण मला कधीच काही याचं इफेक्ट म्हणजे साईड इफेक्ट नाही झाला, कारण याच्यात सगळे नॅचरल प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे शक्यतोवर तुम्हाला कोणती इजा होऊ शकत नाही. पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही हातावर ट्राय करून पहा, मगच फेसवरती लावा.
क्रीमला अप्लाय करायच्या अगोदर तुम्ही छान प्रकारे फेस वॉश करून घ्या, छान क्लीन करून घ्या आणि झोपण्या अगोदर कधीही फेस क्लीन करूनच झोपायचा, जेणेकरून आपली त्वचा मोकळा श्वास घेते आणि तरच त्याच्यावरती काहीतरी प्रोडक्ट अप्लाय करायचे. आधी मेकअप वगैरे जर असेल ते रिमूव्ह करून घ्यायचं. मी मेकअप वगैरे काही केलेला नाही आणि मी साधारण घरात असताना मेकअप नाही करत. मी फक्त सिंपल काजळ लावलेला आहे आणि तुम्हाला मी ही क्रीम कशी अप्लाय करायची ती दाखवते. बघू शकता तुम्ही, असे डॉट डॉट करून अप्लाय करायची आहे सुरुवातीला. जास्त नाही, थोडीच क्वांटिटीमध्ये लावते मी, असं जास्त पण तिला काही पोतायची गरज नाही आहे. आणि किती इझिली पहा ब्लेंड होते ती, खूप इझिली तुमच्या फेसमध्ये जाते. आंबे हळद असल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे जेवढे पण डाग्स असतात, कितीही जुन्यातून जुने पिंपल्सचे डाग असो, ते सगळे नाहीसे व्हायला सुरुवात होते. आणि याला तुम्ही साधारण पंधरा दिवस फ्रीजमध्ये देखील स्टोअर करू शकता. पाहू शकता तुम्ही, थोड्या वेळात ती ड्राय होऊन जाईल. आणि क्रीमला तुम्ही अशा कोणत्याही कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता, कोणत्याही एका डब्बीमध्ये, कुठेही, म्हणजे तुम्ही असं ज्याचं झाकण पॅक असेल एअर कंटेनरमध्ये तुम्ही याला स्टोअर करू शकता.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. तोपर्यंत thank you for watching, bye.